Good morning Nandedkar. सकाळची पावणे सहा वाजलेले आहे. अतिशय सुंदर अशी सकाळ नांदेडमध्ये होताना दिसून येत आहे. या ठिकाणी पाखरांची किलबिल आपण ऐकू शकता, कशा प्रकारे पाखरे किलबिल किलबिल करत आहेत. थोडासा हलकासा अंधार आणि काही वेळातच आता सूर्यप्रकाश या ठिकाणी होऊ शकतो. नांदेडकरांना मी एकच गोष्ट सांगू इच्छितो की दररोज सकाळी लवकर उठणं हे किती चांगलं असतं. सकाळचं ऑक्सिजन, या ऑक्सिजनमध्ये जर हलकी हलकी एक तासाचं जर वॉकिंग तुम्ही केलात तर निश्चितचपणे तुमच्या आरोग्यासाठी फायदेशीर आहे. दररोज उठून जर सकाळी एक तास दीड तास व्यायाम केला तर निश्चितपणे आपलं आयुष्य जे आहे ते दहा ते वीस वर्ष वाढू शकतं आणि शिवाय आपणास कोणत्याही प्रकारचे आजार होऊ शकत नाहीत. गंभीर आजारांना आपल्याला सामोरं जात जाता येणार नाही. आणि दुसरी गोष्ट, जर शक्य असेल हलकी हलकी रनिंग जर तुम्ही केलात, कार्डिओचा प्रकार जो आहे तो व्यायामामध्ये जर तुम्ही केलात तर निश्चितपणे कुठल्याही प्रकारचे हार्टचे त्रास तुम्हाला या ठिकाणी होऊ शकत नाहीत. आपण तर कराच करा, आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी सुद्धा दररोज मुलांना सकाळच्या सत्रामध्ये एक तास ते दीड तास जर त्यांचा व्यायाम झाला तर नक्कीचपणे मुलांचं आरोग्यसुद्धा उत्तम प्रकारे होऊ शकतं, मुलामधला लठ्ठपणा कमी होऊ शकतो. आणि म्हणून संपूर्ण नांदेडकरांना आणि मराठवाडावासियांना, जवळचे जे जिल्हे आहेत, कारण आपला एरिया अगोदर आपण कव्हर करूया, नांदेड, परभणी, हिंगोली, बीड, उस उस्मानाबाद, लातूर, जालना, छत्रपती संभाजीनगर हा मराठवाड्यातला जो भाग आहे तो भाग निश्चितपणे.